अंकुशराव, पाण्याचा प्रवाह अधिकचा वाटतंय का तुम्हाला?
हो, तीन वाजता बोलले होते पाणी बंद करणार, पण तीनच्या नंतर असं जाणवते का आता पाणी जास्त सोडलेलं असं वाटतंय.
हम्म. म्हणजे आता हा जो पाण्याचा प्रवाह आहे तिकडं स्मशानभूमीला लागला आहे किंवा इकडं इकडं देखील या स्मशानभूमी टच झाला आहे किंवा त्या याच्यामध्ये देखील गेला आहे.
इकडे जास्त. हो,
एवढं पाणी याच्या अगोदर सोडायचे का कधी?
आता एक जवळजवळ मला वाटतं एक महिना पाणी चालू आहे, पण कधी असं जाणवलं नाही का एवढं पाणी सोडले. आज तर जास्तच पाणी सोडलंय. आज उलट मला वाटतं तीन साडेतीनला पाणी बंद करणार होते, पण ते बंद करायच्या ऐवजी पाणी जास्त सोडलंय.
हा तीन वाजता बंद करणार होते, आता सव्वा तीन वाजून गेले. आता पण प्रवाह जे तेच आहे. अशीच परिस्थिती राहिली तर काय होईल तालुक्यात?
काय होणार, पाण्याची तर बिकट अवस्थाच होणार आहे. कारण गेल्या वर्षी मला माझ्या माहितीनुसार मला वाटतं अठरा का वीस टक्के पाणी ह्या टायमापर्यंत शिल्लक ठेवलं होतं, पण आता सकाळची आकडेवारी मला वाटते आठ पॉईंट पंचवीस का आठ पॉईंट तीस म्हणजे साडेआठ टक्के पाणी आता ठेवलंय. अजून तीन महिने जाणार आहे, जून जुलै मार्च एप्रिल मे, मे मध्ये जूनमध्ये सुद्धा आपल्याला पाणी लागू शकतं. एवढे दिवस जर आठ टक्के तीन महिने पाणी पूर्ण आठ टक्के पाणी पुरेल असं वाटत नाही. त्यामुळं पाण्याची खूप अडचण येणार आहे तीन महिने शेतकऱ्यांना, पिण्याच्या पाण्याला, जनावरांना सुद्धा पाणी लागतं. त्याच्यामुळं आताच जे अधिकारी असतील त्यांनी थोडंसं सावध होऊन पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे.
आता आपण जुन्नरच्या कुकडी नदीवर आहोत. खरं तर आपण जर पाहिलं, थोडंसं जर या साईडला दाखवा, पाण्याचा प्रवाह म्हणजे आता ऐन उन्हाळा आहे, उन्हाळ्यात देखील नदीला पूर आलेला आहे. दुपारी तीन वाजता पाणी बंद करणार आहे. खरं तर शेतकरी संघटनेतील काय पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. हे पकडा. अहो, सकाळी तुम्ही आंदोलनाला गे हातात राहू द्या, मी आवाज दिला, हवा खूप आहे. सकाळी तुम्ही आंदोलनाला गेला होतात माणिकडोह धरणावर,
किंवा याचे निम्मच पाणी होतं.
नाही नाही, त्यावेळेस म्हणजे तिथं काय चर्चा झाली आणि तुम्ही आंदोलन का माग घेतलं, म्हणजे कोणती कोणती चर्चा झाली तिथं?
त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आम्ही आज दुपारी तीन वाजायच्या आतमध्ये पाणी बंद करणार आहे.
हे थोडं वर धरा. बर.
आणि त्यांना आम्ही एवढं सांगितलं की आम पुन्हा याच्यातून दुसरं आवर्तन वगैरे जर मागितलं तर द्यायचं नाही. त्यांनी सगळं कबूल केलं आणि आता डबल पाणी सोडलं आहे.
सकाळी तुम्ही जेव्हा गेला होता तेव्हा पाण्याची प्रवाह एवढा होता की कमी होता?
निम्मा
निम्मा होता, म्हणजे दुपटीनं पाणी अधिकचं सोडले,
दुपटीनं पाणी सोडले त्यांचं, म्हणजे ते सूड उगवायचं काम चाललेलं आहे.
म्हणजे केवळ पानं पुसली थोडक्यात तुमच्या आंदोलनाला.
पाणी उपसायचं पाणी उपसायचं काम केले शेत.
टाइम दिला, त्या टायमिंगच्या आधी जास्त पाणी सोडलं तर कंटेनमेंट करायचा त्यांचा प्रयत्न आहे.
हम्म.
पण आमचा मुद्दा होता,
मग तुमची मागणी काय? तुमची मागणी काय?
आमची प्रमुख मागणी अशी होती की जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचे जमिनी, शेत जमिनी ज्या आहेत त्या धरणामध्ये गेलेल्या आहेत आणि आत्ता शिक मार्च महिना चालू आहे. आता जर धरणातली पाण्याची पातळी जर कमी झाली तर पुढं ब- दोन महिने अजून उन्हाळ्याचे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना प- पिण्यासाठी देखील आणि शेतीसाठी देखील पाणी मिळणार नाही. आणि जुन्नर तालुक्यात फळबागा असेल, ऊस शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. ही वार्षिक पिकं असल्यामुळं ते काही एक दोन महिन्याचं पीक नाही काढून टाकतील, त्यामुळे शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं सर्व शेतकऱ्यांचं मिळून नुकसान होऊ शकतं.
पाणी साठा ठेवणं हे तुमची प्रमुख मागणी होती, परंतु आता आपण पाहतोय की हां
प्रमुख मागणी होती, परंतु त्यांनी आम्हाला वेळ दिली. त्यांनी सांगितलं तीन वाजता आम्ही पाणी बंद करतो, परंतु तीन वाजता पाणी बंद करायचं म्हणून त्यांनी दुपटीने पाणी सोडून दिलं. तेवढं पाणी त्यांना जेवढं सोडायचंय खाली तेवढं त्यांनी सोडले. म्हणजे याचा अर्थ ही फसवणूक झाली.
म्हणजे तुमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं थोडक्यात.
मागणी आमचं समाधान केलं का टायमिंगमध्ये बंद करतो पाणी, परंतु टायमिंगमध्ये पाणी बंद हां जास्त पाणी सोडून दिले.
हम्म हम्म त्यावेळेच्या अगोदर. हां,
तर आमचं म्हणणं असं आहे की धरणात पाणी जास्त राहिलं पाहिजे. वेळेचं आम्हाला काय नाही, तुम्ही एका दिवसात धरण खाली करशाल.
आता असं जर प्रस म्हणजे परिस्थिती राहिली तर एका दिवसात धरण खाली होऊ शकतं.
संध्याकाळपर्यंत पाणी खराब होईल, संध्याकाळपर्यंत.
हो
पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात दिसतो या ठिकाणी आणि अशीच परिस्थिती राहिली तर तीन वाजेपर्यंत भरपूर पाणी खाली जाईल.
हो, त्यांना पाण्याचा जो कंटेन आहे तो मेंटेन करायचा होता, म्हणून त्यांनी तीन वाजेपर्यंत पाणी सोडायचं तर अधिक प्रमाणात सोडले. परंतु ही फसवणूक आहे जुन्नर तालुका, ही आमची फसवणूक नाही, शेतकरी संघटनेची फसवणूक आहे, ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे, जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांची फसवणूक आहे. आणि आम्हाला शासनाचं लक्ष वेधायचं होतं की जुन्नर तालुक्यातले शेतकरी हे काही भूमिहीन शेतकरी झाले की धरणामध्ये त्यांच्या जमिनी गेल्या, त्यांना आज उत्पन्नाची साधनं नाही. रोज सकाळी लोक बनकर फाटा असेल इतर ठिकाणी मजुरीसाठी जातात आणि शेतजमिनी जाऊन सुद्धा जर जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनाच पाणी मिळणार नसेल आणि ती त्यांची जर उपजीविका शेतीवर पूर्ण अवलंबून असेल, शेतीपासून अन्य उत्पादन नसेल तर शेतकऱ्यांची आता फार वाईट परिस्थिती आहे. तुम्ही जर तरकारी मार्केट पाहिलं तर कुठल्याही तरकारीला सध्या भाव नाही. आणि त्यात जर खरी तरकारीला मार्केट कधी असतं तर ज्या लागवडी फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये होतात तेव्हा. आणि हे असं पाणी जर सोडत राहिले, पाणी जर खाली गेलं तर जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होईल, शेतकरी आर्थिक अडचण येईल. आमची प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला तुम्ही फसवलं जरी असेल परंतु ही प्रत्यक्ष फसवणूक ही शेतकऱ्यांची आहे. तुम्ही दुपटीने पाणी सोडले, आम्हाला वेळ दिला, तीन वाजता तुम्ही बंद करणार, परंतु पाणी तर खाली गेलेलं जाईल, धरणातली पातळी शंभर टक्के कमी होणार.
आता मार्च महिना आहे, एप्रिल जायचा आहे, मे जायचा आहे, जून जायचा आहे. खरं तर तीन वाजून गेले, अद्यापही पाण्याचा प्रवाह कमी झालेला दिसत नाही, पाणी त्याच फ्लोने येत आहे.
तीन वाजून गेलेत. हो, आम्ही पुन्हा जे कुकडी पाटबंधारे विभागाचे अधिकारी आहेत प्रशांत कडुसकर उपअभियंता, त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही परत पुन्हा भेटणार आहे. आपण सांगितलं होतं पाणी बंद करणार आहोत, दुपटीने पाणी चालू आहे. आपलं नेमके म्हणणं काय आहे, शेतकऱ्यांना आपल्याला जुन्नर तालुक्यातलं पाणी द्यायचं आहे का नाही द्यायचं, आपली भूमिका काय ते आम्ही समजून घेणार आहोत. नाही तर यापुढचं आंदोलन अधिक तीव्रतेने होईल.
व्हॉट्सअपवरचं पब्लिक, व्हॉट्सअपवरचे लोक जी आहेत ती आम्ही काही पोस्ट टाकली की त्यांचं पोटात दुखतं आणि पोटशूळ उठतो त्याचा.
हम्म
मलाच म्हणतात ते की डॉक्टर तुम्ही तुमच्या गळ्यात माळण पोटात काळ.
आता मला काय करायचे की आता एवढं पाणी सोडलं मग हे नुकसान आहे ना सगळ्या शेतकऱ्यांचं. आता पाणी
ठीक आहे ठीक आहे. आता सकाळी खरं तर ज्यावेळेस हे शेतकरी सगळे आंदोलनाला गेले होते त्यावेळेस अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की तीन वाजेपर्यंत आम्ही हे जे काय विसर्ग आहे तो बंद करणार आहोत. संदीप भाऊ, आता जर आपण पाहिलं तर सव्वा तीन वाजलेत आणि हा जो पाण्याचा प्रवाह आहे हा काही कमी झालेला आपल्याला दिसत नाही. खरं तर ह्याच पद्धतीने जर पाणी चालू राहिलं तर एक दोन तासामध्ये किंवा संध्याकाळपर्यंत धरण खाली सुद्धा होऊ शकतं अशा पद्धतीने.
जास्त दुप्पट संध्याकाळपर्यंत धरण खाली होणार.
म्हणजे कुठेतरी अधिकारी
अशा पद्धतीचं पाणी एवढं फ्लोनी कधी जाताना पाहिलं होतं?
हा म्हणजे आतापर्यंत तर पाहिला नाही, याच्यापेक्षा निम्मा प्रवाह होता, परंतु आता जो प्रवाह आहे तो दुपटीनं आहे.
मुद्दाम वाढवला त्यांनी.
अधिकाऱ्यांनी म्हणजे फक्त शेतकरी संघटनेला आश्वासन दिलं, गाजर दिलं आणि त्यांच्या तोंडाला कुठेतरी पानं पुसलीत असंच दिसतंय. जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आपणाला देखील विनंती आहे की आपण या सगळ्यामध्ये लक्ष घाला आणि तातडीने हे जे काही शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी आहे ते पाणी आपण थांबवावं ही आपणाला विनंती.